तर आता मी आले आहे, आमचे साऊथ इंडियन काका आहेत, तर त्यांच्या शॉपमध्ये. आणि हा पण एक नॅचरल, ये कोणसा गुळ आहे अंकल?
हे पाम गुळ, पाम पाम म्हणजे ते आपलं नीरा नीरा कसा बनवतात ना, तसं पाम झाडाचे ते रसमध्ये बनवतात.
पाम. ते पामचे रस आहे का?
हो, पामचे गुळ, पाम पाम.
पाम गुळ, अच्छा. वो कितने काय?
हा, पाम हा, 35 रुपयाचे एक पीस असतात.
ते कितीचे? मी एकदा ट्राय करणार आहे ते. आणि आता इकडे तुम्ही बघू शकता, हे सगळे कोकोनट ऑइल्स वगैरे आणि खूप छान अंकलचं शॉप आहे. मी नेहमी इथूनच घेते तेल वगैरे. कोकोनट ऑइल तर एकदम प्युअर असतं अंकलकडे एकदम. किधर से आता है? ऑर्गॅनिक. आणि कुठून येतं हे तेल आपलं?
कुठं? हा.
मँगलोरवरून ना?
हा.
तर काकांचं मेंगलोरवरून येतं हे सगळं तेल. मी नेहमी घेते. कोणाला हवं असेल तर तुम्ही घ्या, मी नंबर देणार आहेत काकांचा. आणि ये क्या है?
रोटी आहे, रोटी तांदूळच्या.
हे तांदळाच्या रोटी आहे, जसं आपण अच्छा.
कोंबडीच्या आणि मटनच्या बरोबर खातात ना. Ready to eat, ready to हे घे.
Ready to eat.
हे तोंडात टाक म्हणजे.
आणि हा
हे मसाला गुळ, मसाला गुळ.
मसाला गुळ. अच्छा.
हो, हे बघा इथे.
आता मला आणि हा पण एक मसाला गुळ म्हणून आहे. इकडे तुम्हाला सगळे साऊथ इंडियन स्टाईलच्या सगळ्या गोष्टी मिळतील.
काळा मिरी आणि अद्रक असतात.
आणि ह्या तुम्ही विळी बघू शकता, खूप सुंदर विळी आहे तिकडं, खोबऱ्याचं खिसायचं वगैरे. आणि मातीची भांडी पण आहेत अंकलकडे.
हो हो
तर कोणाला हवे असेल तर तुम्ही येऊ शकता इकडे नेरूळच्या शॉपमध्ये. आणि हे खडी साखर आहेत, ब्राऊन शुगर.
नमस्कार.
आणि हे बाकीचं सगळं.
आणि हे लाल कळी साखर आहे आणि व्हाईट दोन्ही आहे.
व्हाईट व्हाईट. आणि नारळ पण खूप छान क्वालिटीचे असतात अंकलकडे नेहमी. खूप मोठे मोठे नारळ आणि एकदम सॉफ्ट असतात अगदी. सगळे तिकडूनच येतात, मेंगलोर, मेंगलोरचे आता ना अंकल?
हो, मेंगलोरचे डायरेक्ट.
सगळं मेंगलोरवरून येतं. अंकलकडे लोकलमध्ये काही मिळत नाही. आणि मी आज खास करून घ्यायला आली आहे. हा गूळ घ्यायचा आहे आपण, जो ऑर्गॅनिक आहे. सो नक्कीच तुम्ही पण भेट द्या या अंकलच्या शॉपला.
निन्ने.